मित्रांनो, आपणा सर्वांचा लाडका वेगाचा शेवट पंचम हिंदकेसरी सर्जा सर्जा पण मित्रांनो या चोराडे मैदानामध्ये दाखल झालाय, बघू शकताय. मगाशी तुम्ही मेसेज वगैरे करत होतात. मित्रांनो, आपला वेगाचा शेवट पंचम हिंद केसरीचा मानकरी सर्जा हा देखील या चोराडे मैदानामध्ये दाखल झालाय. आत्ताच मित्रांनो सर्जा मैदानात दाखल झालाय, बघू शकताय.
ह्याला पण नको ते मोड बिडून टाक.
बघा मित्रांनो,
ए बाबा, नको ते करू.
सर्जा दाखल झालाय बघा.
गाडी पाहिली उलटी आपल्या माहिती कशाला
तर त्याला बांधायचं वगैरे काम चालू आहे. नुकताच मैदानात दाखल झालाय. शंभू शेठ इथं, शंभू शेठला इकडं.
उभे पायपीला माझं उभे आडव्याला नको बा.
शंभू शेठ नमस्कार.
नमस्कार.
किती वाजता निघाला?
आयला सकाळी आज उशीर झाला, आठ वाजले.
बर, कसं काय सर्जा कोणावर पळणार?
हा. तर आज घरची गाडी बावऱ्याची.
बावऱ्या बरं का?
हा.
तर बघा मित्रांनो, आज सर्जा आणि बावऱ्या ही जवळपास घरचा साज आपल्याला पळताना दिसणार आहे. लॉट मित्रांनो काढायची सुरू आहेत. थोड्या वेळामध्ये तुम्हाला सर्जा आणि या बाजूला मित्रांनो बावऱ्या आहे, बघू शकताय. सर्जा आणि बावऱ्या हा जोड तुम्हाला आजच्या या चोराडे मैदानामध्ये मित्रांनो काही वेळामध्ये पळताना दिसेल. मित्रांनो, चोराडे या ठिकाणी जे भव्य असं ओपन bailgada शर्यत मैदान चालू आहे, या ठिकाणी मित्रांनो सर्जा दाखल झाला आहे, बकासुर दाखल झाला आहे. आणि बकासुर कोणत्या गटामध्ये पळणार अशी मित्रांनो मेसेज किंवा कमेंट येत आहे. तर लाय लॉट जे मित्रांनो काढायला सुरुवात झाली आहे, या लाय लॉटमध्ये गट क्रमांक एक आणि गट क्रमांक दोन या दोन्ही गटामध्ये मित्रांनो बकासूरची चिठ्ठी तास क्रमांक चारवरती लागलेली आहे. त्यामुळे बकासूर आणि पंधरा पंचावन्न वादळ ही जोडी तुम्हाला मित्रांनो गट क्रमांक एक किंवा गट क्रमांक दोन या पहिल्या दोन गटामध्येच मित्रांनो थोड्या वेळामध्ये पळताना दिसेल. तर बघूया आता मित्रांनो कशा पद्धतीचा पळी गाडी दाखवते. तर या बकासूरला आणि वादळला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. चॅनलवर नवीन असाल तर आपलं YouTube channel Devdatt More D M subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.